नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नेवासा तालुक्यातील आपलं तेलकुडगाव या गावामध्ये आहोत आणि आपले जे प्रगतशील शेतकरी गेल्या 2019 सालापासून आपलं SCT वैदिक वापरत आहे आणि त्यांचे आपण जर पाहिलं त्यांच्या हाताने पुरस्कार पण आहे. म्हणजे कृषी विज्ञान केंद्र असन किंवा SCT वैदिक असन, अशा म्हणजे त्या बऱ्याचपैकी त्यांच्या गावांमध्ये ओळख झालेली आहे. तर त्यांचा जो परिचय आहे तो आपण घेणार आहोत. नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. नाव सुदर्शन नारायण काळे, मुक्काम पोस्ट तेलगुडगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
आता तुम्ही 2019 पासून बाग पिकवताय.
2019.
राम सरांचा पण आपला व्हिडिओ झालेला आहे.
राम सर स्वतः आलेले.
म्हणजे टोटली तुम्ही चर्चासत्र पण केलेले आहे.
हा, त्यांचे वेगवेगळे चर्चासत्र.
आणि आता ह्यो जो बाग आहे तुम्ही हे किती झाड आहे, किती क्षेत्र आहे आणि किती दिवसाचा प्लॉट आहे?
हे 1.5 एकर क्षेत्र आहे आणि साधारण 560 झाडं आहेत.
560 झाड. हां.
560 झाडं आहेत.
आणि किती वर्षाला आहे?
हे दुसरा बहार धरला आपण.
दुसरा बार आहे.
दुसरा बहार
आता एका झाडावरती किती सेटिंग आहे?
साधारण 150, 160 एक अशी सेटिंग आहे.
150 प्लस.
150 प्लस आहे.
हा, 150 प्लस. हा, 150 प्लस.
ऐकणार आहे तर थोडं हँग झाले असतील. 160 म्हणले या टायमाला सेटिंग <laughs> नाही ना,
आणि पण आज समोर परिस्थिती, आपण काय एखादं झाड विशेष निवड आहे असं काही नाही. कोणत्या कोपऱ्यात केलं सगळीकडे सारखी परिस्थिती.
सारखीच परिस्थिती. आता SCT वैदिक तुम्ही पहिल्या किती वर्षापासून वापरता याला?
हा, 2019 पासून, म्हणजे वैदिक आल्यापासून वैदिक चालू केलं. अगोदर SCT वापरत होतं.
SCT वापरतो.
हा
आता हे लावल्यापासून याला SCT वैदिक केला.
हा, लावल्यापासून 100%.
आता ह्यो जो पहिला बेसल डोस आहे तो कितीने भरला तुम्ही?
तो 3 किलोने मारला आपण. साधारण 560 झाडाला 34 गोण्या दिलेल्या आहेत.
34 बॅगा टाकू आम्हाला.
34 34 गोण्याचे दोन बेसल सर, 3 डोस झाले सर याला.
3 डोस झाले का?
आता चौथ्या डोसाचे आम्ही का सकाळी तुमचा फोन यायच्या अगोदर बोलणं पण झालं, आम्हाला डोसाचं काही द्या नियोजन करा.
असं का? आणि RNPH किती टाकलेले?
RNPH 2-2 bag गेलेल्या आहेत 3 किलोचे.
3-3 किलोच्या 2-2 बॅग गेलेले.
हा हा, ते एकदाच दिलं मात्र.
एकदाच दिला.
हा हा, एकदाच दिलं
एकदाच दिला होता.
म्हणजे तुम्ही जर रेस्टमध्ये दिलं, म्हणजे तुम्ही जे रेस्टचा जो पाहता तो रिझल्ट सर, जगताप सर, तर तो रिझल्ट आणि आता हे 4 डोस झालेले
ते रेस्टमध्ये दिलं आपण ते. हा,
बरोबर.
त्याचा रिझल्ट आपण या झाडावरती बघत आहोत.
बघतोय, बरोबर.
काय आता इथं आजूबाजूचे बागा असतील किंवा तुम्ही आता 2019 पासून वापरताय तर काय चमत्कार वाटतो बागामध्ये?
चमत्कार म्हणजे जे शेतकरी बाकीची ते सोल्युबलच्या गोण्या आज घेऊन चालते.
बर, वॉटर सोल्युबल
आम्ही 2019 पासून 100%
राम राम केला त्याला,
एक सुद्धा बोलले.
रामराम.
डायरेक्ट बाय बायच करून टाकला,
हो, 100% त्याला म्हणजे हा बंद करून टाकलं.
बंदच करून टाकलं,
सोल्युबल आपल्याकडे अजिबात नाही.
अजिबात नाही.
हा,
आता डाळिंबाच्या शेतकऱ्यांना असे रासायनिक म्हणजे गुदगुल्यामध्ये रासायनिक वापरलं बरं खरं पण वाटणार नाही.
नाही, त्यांना ते खरं पण वाटणार नाही. हा, खऱ्या गोष्टी खऱ्या वाटतच नाही माणसाला.
हा, बरोबर आहे. आता तुमच्या आपण चमत्कार पाहतोय, कांद्याचा झाला, मिल चार्जेस झाला.
पाहतो. खोटं लवकर पटत लोकाला.
नाही तसं नाही काय, आता दिसतंय ते, आता डोळ्याने दिसतंय मला ते खरंच आहे ना.
हा हा हा,
तर म्हणजे आता तुम्ही साईज जर पाहिली तुमची बागाची तर काय आता साईज असेल?
साईज 100 प्लस, 100 ग्रॅम तर लय सहज आहे.
100 प्लस सहज आहे, 100 ग्राम.
हा,
आणि कॅनोपी जर पाहिली योगेश सर तर कशी दिसते तुम्हाला कॅनोपी?
कॅनोपी तर चांगलीच आहे सर. आणि जर पाहिलं तुम्ही तर म्हणजे सगळा आत लागलेला माल आहे, खालून
आणि थिनिंग केल्यासारखं
थिनिंग केलं सर.
थिनिंग केल्यासारखं शेंड्यापर्यंत माल आहे त्यांचा आणि एकसारखी साईज आहे सगळ्या फळांची.
शेंड्यापर्यंत माल. बरोबर आहे,
आणि कॅनोपी जर पाहिली सर, आता हे पान जर पाहिलं तर खूप चांगलं पान आहे यांचं, बरोबर आहे.
बरोबर.
आता आपण जर एकंदरीत पाहिलं तर एवढे जर फळं असते त्या पानातला सगळं अन्नरस त्यांनी ओढून घेऊन हे पानं काय झाले, आकसले असते, परंतु तसं आहे का पुढे?
ओढून घेतला असं. हा, काळोखी कमी दिसली असते. अजिबात नाही, काळोखी फुले एकदम.
म्हणजे तुम्ही पूर्ण पोषणावर काम केले हे त्याचं साईन आहे, बरोबर आहे.
हा, प्रश्न. हा, 100%. एकदा जागेवर काढली बरं का आता परत.
एकदाच आघाडी काढली,
हा, शेंड्याचा अजिबात त्रास नाही.
आघाडी सुद्धा नाही
तुम्ही रासायनिक वापरलंच नाही तर शेंडी कुठून येत नाही.
अजिबात अजिबात.
आता या ना, आता कोणतं तरी झाड पाहिलं आपण, आता हा जर झाड पाहिलं सर, हे बघा ना, हे बघा, हे बघा, या ना जवळ या ना, हे बघा,
हा.
तीन तीन चार चार फळ आहे.
मेन काडीला चार चार फळं लागलेली आहेत.
हा, एकाच देठात चार फळ येते.
हे बघा इथं, हे बघा, बघा. म्हणजे पूर्ण तुम्ही जे SCT वैदिक वापरले हे तिचं चीज झालेलं दिसतंय तुम्हाला. म्हणजे एकंदरीत जर बघायचं झालं कोणतं तरी झाड पाहिलं आपण तर एकदम चांगलं उत्पादन त्याला लागलेले, म्हणजे फळं लागलेले.
हा, एकदम अपेक्षित फळसंख्या
कोणते पुढं पण बघा ना तुम्ही, पुढं पण जे झाड जर बघितलं ना सर, म्हणजे आज जर पाहिलं आपण तर एकदम जबरदस्त आहे.
कोणतं झाड बघा ना, सेमच कंडिशन आहे आज,
आणि महत्वाची गोष्ट एकसारखी साईज,
एकसारखी.
एकसारखी साईज आहे,
साईज तुम्ही बघा कुठं बी बघा तुम्ही साईज जर पाहिली तर एकसारखी.
बरोबर आहे.
आणि आत जरी माल बघितला आपण तर पूर्णपणे असा खोडाला माल लागलेला आहे, जाड फांदीला माल लागलेला आहे.
हा, जाड फांदीला माल आहे. जाड फांदीला माल आहे.
आणि आज जर पाहिलेलं तर कॅनोपीनं तो झाकलेला आहे. आता एवढ्या मार्च एप्रिल चालू आहे ना, आता एप्रिलच्या टेम्परेचरमध्ये सुद्धा कुठं सनबर्निंग वाटत नाही.
हा, एप्रिल. नाही, अजिबात नाही.
नाही नाही नाही,
नाहीतर या टायमाला जर पाहिलं आपण तर पूर्ण सनबर्निंग माल राहतो.
सनबर्न, वेगवेगळ्या सनबर्नसाठी वेगवेगळ्या ट्रीटमेंट करणं
बरोबर आहे.
हा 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 ते काहीच नाही करायची.
ते काहीच नाही आपल्याकडे.
आता एकंदरीत जर पाहिलं तर आता 2019 पासून तुम्ही काय करताय, SCT वैदिकचा वापर करताय.
SCT SCT.
म्हणजे तुम्ही काय आहे ते एक प्रगतशील शेतकरी, त्याचे पुरस्कार सुद्धा तुम्हाला भेटलेले, बरोबर आहे.
हा हा, 100%.
आता हे ICAR कडून यांना काय भेटलेलं, पुरस्कार भेटलेला आहे, बघा इथं बघू शकता तुम्ही. आणि इथं जर पाहिलं तर आता तुम्ही जो ऊस काढला होता, ऊसाचं जे उत्पन्न काढलं होतं तुम्ही किती गुंठ्यामध्ये किती उत्पन्न काढलं होतं?
हा, ते एक एकर मध्ये साधारण 110 पर्यंत भेटलं आपल्याला.
एकरी 110 टन उत्पन्न यांनी काढलं होतं. आणि त्याचं पण ऊस पीक उत्पादन काढल्यामुळे ह्यांना सन्मान चिन्ह भेटलेले. हे बघा बघू शकतो आपण, मिठाई कृषी पुरस्कार ऊस पीक उत्पादन, म्हणजे
2012 पासून 100 प्लस कंटिन्यू भेटला आपल्याला ऊसामध्ये सुद्धा कंटिन्यू.
कंटिन्यू भेटलं. म्हणजे तुम्ही एकंदरीत जे काय जमिनीचा पोत सुधारला किंवा तुम्ही जे मातीवर काम केलं त्याचं हे काय, हे मानचिन्ह आहे त्याचं, बरोबर आहे.
हा, माती फळ येते. हा हा,
म्हणजे एकंदरीत 2019 पासून तुम्ही आतापर्यंत SCT वैदिक वापरताय, काय कारण आहे 5 वर्ष सलग तुम्ही वापरताय?
100%. त्यांनी जे आपल्याला अपेक्षा आहे, शेतकरी ज्या अपेक्षेने समजा शेतीत उतरतो, दोन पैसे मिळावं, खर्च कुठेतरी कमी होऊन आपल्याला पैसे भेटत राहावं, तेच उद्देश SCT वैदिकनं सफल केला.
हो बरोबर आहे, बरोबर आहे, पूर्ण केला.
हा, पूर्ण केला.
आता म्हणजे एकंदरीत जर पाहिलं आज ह्या शेतकऱ्याकडे तुम्ही त्यांची कोबी बघा, त्याच्यानंतर टोमॅटो बघा, आणि सगळ्यात मला तर आश्चर्याचं वाटतंय की त्यांनी 10 गुंठ्यामध्ये 70,000ची शेपू उत्पादन केली होती 10 गुंठ्यामध्ये.
हो. हा.
म्हणजे विचार करा शेतकरी मित्र, आज जे काय भाजीपाला आहे त्याच्यामध्ये जर हा हा कट केल्यानंतर
आणि त्याचे खोडवे सर, शेपूमध्ये खोडवे 4 वेळा खोडव्याची भाजी विकली आपण. घास कापतोच ना आपण गायांना, शेपू 4 वेळा कापला, 4 वेळा.
तसे शेपू कापली 4 वेळा, त्या विश्वास बसन का?
लोक म्हणायचे चा <laughs> आपण समोर विचारा, या त्या कालावधीमध्ये एकदा सुद्धा बाजारात कापून आणू शकत नव्हते लोक, आपले 4 कापणे आले.
लोकांची एकदा येईना तुम्ही 4 वेळा कापली. हा हा
आणि मध्ये मध्ये पाऊस होत होता ना, सड काही नाही आले त्याला.
हा काहीच नाही.
नाही.
म्हणजे सर सांगायचे ना, पाऊस झाला तुम्ही खाली पोस्टर काम करा, तर सॉईल चार्जर सोडण्यापुरता पाणी द्यायची सुद्धा अवस्था नव्हती ना, तर पाठीवरल्या पंपाने मी त्याचा स्प्रे
बरोबर आहे. ड्रिंचिंग करायचं
हा, ड्रेंचिंग केलं.
केलेला आहे.
स्प्रे जमिनीवर डायरेक्ट,
डायरेक्ट भाजीवर फवारलं मी ते 1-1 लिटर 10-10 गुंठ्याला एक एक 1.5-1.5 लिटर फवारलं, 500-500 ml घेऊन 3-3 ड्रम फवारायची मी, त्याचे 100% फायदा झाला.
त्याचे पैसे झाले ना पण.
100%
एवढ्या पाण्यात भाजी जगली.
म्हणजे आता एकंदरीत सर झाड जर पाहिलं तर पूर्ण झाड बघा एकदम हिरवगार आहे आणि त्याची माल सट्टा कुठं चट्टा दिसतंय त्याला?
मग उन्हाच्या मानाने माल बघा ना त्याची, एकदम काय माल ते.
कुठंच नाही दिसत. आणि काडी बघा त्यांची, बघा ना काडीमध्ये पूर्ण भरलेली,
लोक 10-10 काय ठिकाणी बांधते त्याला, कुठं कसं बांधलेलं आहे, काय काय काटकपणा आहे त्याला.
काही बांधलेलंच नाही, ते स्वतः स्वतः उभा आहे ते झाड.
<laughs> म्हणजे झाडात शक्ती येते, त्या काडी बनत होती.
म्हणजे शक्ती आहे, ताकद देणं गरजेचं आहे आज, आणि ती तुम्ही दिली.
बरोबर. 100%. हा,
बरं, आता एकंदर त्याला किती लिटर सॉइल चार्जर गेलं?
याला एक ड्रम गेला आतापर्यंत.
20 लिटर, 22 लिटर गेलं.
हा, 20-22 लिटर पर्यंत गेला असेल. हा, दुसरा ड्रम रेडी आपल्याकडे.
किती झाड आहेत हे?
ते 560 झाड आहेत
560 झाडं. यांना आतापर्यंत 22 लिटर सॉइल चार्जर गेले. आणखीन किती जाईल?
अजून. जसं पावसाचं प्रमाण जर लागून राहिलं तर आपण म्हणजे ते त्याचं प्रमाण वाढवणार आहे
वापरत राहणार आहे. म्हणजे आणखीन 20-22 आरामशीर जाणार आहे, सोडणार आहे.
100%. 1-1.5 ड्रम अजून सोडणार आहे आपण त्याला.
1.5 ड्रम म्हणल्यावर तुमचं 50 लिटरच होईल,
हा, 100%. हा, 50 लिटर पर्यंत, म्हणजे 500 झाडाला गेलंच पाहिजे असा आमचा अंदाज आहे आता.
गेलंच पाहिजे.
तर त्याचा फायदा भेटतोय.
बरं बरं बरं, भेटते
त्या अशी ना असे चमकदार फळं भेटत.
चमकदार फळ. तर एकंदरीत जर कोणतं तरी झाड पाहिलं सर, मागं पण पाहिलं त्याची कॅनोपी बघा सर, हे एकदम हिरवीगार आहे. म्हणजे काय प्लास्टिकचे पान आहेत असं आपल्याला वाटतंय बघा ना. आणि फळं बघा, हो
वर फळ पहा, 200 ग्रॅम पर्यंत असेल ती.
हो, 150 ग्रॅम असं ना 100.
150 ग्रॅम, 150-200 ग्रॅम. हा,
म्हणजे एकंदरीत तुमची बागेची जी कंडिशन आहे ती खूप चांगली.
चांगली वाटली.
तर खूप चांगला अनुभव आहे सर, आम्हाला पण तुमच्या परिसरामध्ये आल्यामध्ये खूप आनंद झाला, एवढं नंदनवन बघायला भेटलं. तर तुमचे पण खूप खूप धन्यवाद.